हॅलो फ्रेंड्स, तर आज मम्मी घरच्या घरी कोबीचे मंचुरियन करणार आहे. ही रेसिपी करायला साधी आणि सोपी तर आहे, पण ती तितकीच चविष्ट आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंचुरियनसाठी सर्वप्रथम चार कप चिरलेला कोबी घेतला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कोबी किसून सुद्धा घेऊ शकता. हळद, किसलेलं आलं लसूण घालूया. तुम्ही आलं लसूणच्या पेस्टचा वापर केला तरी चालेल. दोन चमचे लाल तिखट, एक कप मैदा. ज्या कपने कोबी घेतला आहे त्याच कपने मैदा घेऊया. साहित्याचे प्रमाण योग्य असले की मंचुरियन छान कुरकुरीत होतात. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी चालेल. एक कप कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरमुळे कोबीतलं पाणी कमी करायला मदत होते. त्यात एक चमचा सोया सॉस घालूया. बाजारात मिळणाऱ्या मंचुरियनमध्ये सोया सॉसचा वापर करतात, पण तुमच्याकडे नसेल तर नाही वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ. तुम्ही जर सोया सॉस वापरला असेल तर सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मंचुरियनमध्ये त्यानुसार मीठ घाला. मंचुरियनला चांगला रंग येण्यासाठी अर्धा चमचा लाल फूड कलर घालूया. तुम्हाला नसेल वापरायचा तर नाही वापरला तरी चालेल. आता हे मिक्स करूया. कोबी मिक्स करताना तो चांगला चोळून मिक्स करायचा आहे. कोबी चोळून मिक्स केल्यामुळे कोबीला छान पाणी सुटतं. मंचुरियनचे पीठ तयार करताना त्यात अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. जसजसं तुम्ही पीठ मिक्स करत जाल तसं कोबीला पाणी सुटतं. मंचुरियनचं पीठ नेहमीच्या भज्यांपेक्षा थोडं घट्टच तयार करायचं. आता मंचुरियनचं पीठ तयार आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की त्यात मंचुरियन सोडूया. हे हाय फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. एका साईडने तळून झाले की दुसऱ्या साईडने तळून घेऊया. आता मंचुरियन तळून झाले आहेत, बाकीचे पण तळून घेऊया. मंचुरियन बाहेरून जितके कुरकुरीत आहेत तितकेच ते आतून मऊ आहेत. तर आहे की नाही साधी सोपी रेसिपी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.